नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता नववी मराठी मीडियमच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकत आहोत. आता आपण वास्तव संख्या हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. या आधी जे तुम्हाला प्रकरण बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळून जाईल. आज आपण या ठिकाणी saravsanch 2.3 सोडवून देणार आहे, त्यामुळं व्हिडिओ स्किप करू नका, कारण प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघा. ठीक आहे, तर बघूया saravsanch 2.3 मधला पहिला प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे. ठीक आहे, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ठीक आहे, तर बघा पहिला प्रश्न आहे आपला, तर पुढील करणींच्या कोटी सांगा. ठीक आहे, आता कोटी ही काय कशावरून ठरवली जाते बघा, तर या ठिकाणी बघा हे जर रूप बघितलं, इथं एक्स घेतलं, इथं एन घेतलं, हे जे आहे ती काय आहे आपली, तर करणी आहे, याला म्हणतो आपण करणी चिन्ह. ठीक आहे, आता या करणीच्या आतमध्ये जी संख्या येते, ठीक आहे, त्याला आपण काय म्हणतो, तर कोटी असं म्हणतो. ठीक आहे, आणि तीच कोटी आपल्याला या ठिकाणी सांगायची आहे. तर बघा पहिला जो प्रश्न आहे त्यामध्ये देताना कोटी काय दिलेली आहे, तर ही जी करणी आहे त्या करणीच्या आतली जी कोटी आहे ती किती आहे या ठिकाणी, तर 3 आहे, म्हणून कोटी बरोबर 3. ठीक आहे, त्याच पद्धतीनं दुसऱ्या गणितात बघितलं तर इथं बघा 5 करणी 12 दिलेलं आहे. आता ज्या वेळेला तुम्हाला कोटी देत नाहीत म्हणजेच नुसतं असं असतं, त्यावेळेला इथली कोटी ही काय असती, 2 असती, कारण करणी चिन्हामध्ये ज्या वेळेला वर्गमूळ काढतो आपण त्यावेळेला तिथं आपण 2 ही संख्या म्हणजेच करणी असं लिहित नाही, तर तिथं आपण डायरेक्टली असं घ्यायचं असतं की तिथली कोटी किती आहे, तर 2 आहे. म्हणजे इथं काय दिलेलं नाहीये त्यावेळेला कोटी किती असणार आहे या ठिकाणी, तर 2 असणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने बघा 4 करणी 10 दिलेलं आहे. आता 4 ही काय झाली आपली कोटी झाली, म्हणजे तिसऱ्याच उत्तर हे काय असणार आहे, कोटी बरोबर 4. ठीक आहे, आता चौथ्याचं आणि पाचव्याचं उत्तर काय असेल ते तुम्ही सॉल्व्ह करायचं आहे आणि मला कमेंटमध्येही सांगायचं आहे. जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही मला कमेंटही करू शकता. ओके, जाऊया आता दुसऱ्या प्रश्नाकडे. आता दुसरा प्रश्न बघतोय आपण, काय सांगितलेलं आहे बघा, पुढीलपैकी कोणत्या संख्या करणी आहेत ते सांगा असं आपल्याला सांगितलेलं आहे. एक उदाहरणाच्या द्वारे घेतलं तर इथे बघा 3 करणी 8 घेतले, तर या ठिकाणी बघा 8 चे अवयव जे पडतात ते किती पडतात आपले, तर 2 गुणिले 2 गुणिले 2 असे पडतात, बरोबर आहे. आता करणीची कोटी किती आहे? 3 आहे, बरोबर आहे. आणि एकसारखे पडलेले अवयव किती आहेत? 3, 2 आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण काय करू शकतो? 2 हे बाहेर काढू शकतो, बरोबर आहे. म्हणजेच 2चा घन हा काय असतो? 8 असतो. म्हणजे 3 करणी 8 असेल तर इथं काय असणार आहे उत्तर आपलं? 2 असणार आहे. आणि 2 ही परिमेय संख्या आहे का? तर नाही. मग जर परिमेय संख्या येत असेल तर दिलेली करणी ही काय असते? करणी आहे असं आपल्याला लिहायचंय. जर त्या ज्या करणी चिन्ह आहे त्यातून सर्व संख्या बाहेर निघत असेल तर ती करणी असणार आहे का? नाही, कारण ती परिमेय संख्या असणार आहे आणि त्याच्यामुळे ती करणी नसणार आहे. ठीक आहे. त्याचमुळे या ठिकाणी बघा आता 51 आहे आणि 51 चे अवयव काय पडतात? तर 17 त्रिक 51, म्हणजे त्या करणी चिन्हातून कोणती संख्या बाहेर येणार आहे का? तर नाही येणार आहे. म्हणजेच काय झालं तर 51 ही काय आहे? अपरिमेय संख्या आहे. ठीक आहे. म्हणून काय असणार आहे तर 3 करणी 51 ही काय आहे? करणी आहे. म्हणजेच तुम्हाला काय करायचंय तर ही करणी जी आहे ती सोडवून बघायची. सोडवली तर करणी चिन्ह निघून जात असेल तर ती काय येते? आपली परिमेय संख्या येते. आणि जर परिमेय संख्या येत असेल तर दिलेली संख्या ही काय असणार आहे? करणी नसणार आहे. आणि जर दिलेली संख्या म्हणजे अवयव पडतच नसतील, आतमध्ये करणीच्या संख्या राहत असतील तर त्यालाच आपण काय म्हणणार आहे तर अपरिमेय संख्या म्हणतो. म्हणजे 51 ही काय झाली आपली अपरिमेय संख्या झाली. म्हणून 3 करणी 51 हे काय झालेलं आहे या ठिकाणी तर करणी आहे. ठीक आहे. आता याच पद्धतीने आपल्याला काय करायचंय बघा, इथली पुढची गणितं दिलेली आहेत ती सोडवायची आहेत. जर तुम्हाला डायरेक्ट सोडवायला अवघड जात असेल तर तुम्ही बॅक पेजला काय करू शकता, रफ वर्क करू शकता. काय करायचंय बघा, इथं 16 आहे, 16चे अवयव काय पडतात बघा इथं तर 2 बे अट्टी, बरोबर, बे चौक आणि बे दोन्ही आणि बे के बे. आता इथं 2 किती वेळा आले बघा, 1 2 3 आणि 4 वेळा आलेले आहे. आणि कोटी किती आहे आपली तर 4 आहे. ठीक आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा 4 करणी 16 म्हणजेच उत्तर किती येणार आहे आपलं तर 2 येणार आहे. म्हणजेच काय झालं तर 16 ही परिमेय संख्या आहे, कारण करणी राहिली का त्याच्यावरती? नाही राहिली, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं बघा, 2चा चौथा घात हा किती असणार आहे? 16 असणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच लिहिताना आपण काय लिहितो, 4 करणी 16 बरोबर किती असतं? 2 असतं, बरोबर आहे. म्हणून 16 ही परिमेय संख्या आहे, म्हणून तर 4 करणी 16 ही काय असणार आहे आपली करणी नाही. ठीक आहे, आता 81चं पण आपल्याला काय करायचं त्याच पद्धतीनं करायचं आहे. काय करणार आहे बघा 81ला, तर 81चे अवयव पाडा. 81चे अवयव पाडून घेऊया पहिल्यांदा. म्हणजेच बघा इथं काय झाले, 3 2 6, 7 8 2 आले, 3 7 21 आले, 3 9 27 आले, 3 3 9 आणि 3 1 3 आले, बरोबर आहे. म्हणजेच इथं बघा पाचवा घात आहे म्हणजे कोटी 5 आहे आणि इथं 1 2 3 4 आहेत. म्हणजेच काय झालं तर 81 ही अपरिमेय संख्या आहे. ठीक आहे, आता इथं 5च्या ऐवजी जर 4 असतं तर ही काय झाली असती, परिमेय संख्या झाली. दिलेली संख्या ही काय झाली असती, करणी नसती, बरोबर आहे. पण काय झालं बघा इथं 3चा घात हा चौथा आला आणि इथं काय दिलेलं आहे आपल्याला 5 दिलेले आहे, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं तर 5 करणी 81 ही काय आहे आपली करणी आहे. ठीक आहे, आणि हा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे कारण पुढच्या दृष्टीने जर विचार केला तर ह्या जर बेसिक गोष्टी तुम्हाला क्लिअर झाल्या असतील तर तुम्हाला पुढे जाऊन काहीही अडचणी येणार नाही. ठीक आहे, आता जाऊया यातल्या चौथ्या प्रश्नाकडे. पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. आता बघा पहिली जी 3 गणिते सोडली ती जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर अजून थोड्याशा वेगळ्या पद्धतीने जाऊया आपण. आता इथं बघा काय सांगितलेलं आहे चौथं गणित, तर करणी 256 दिलेली आहे. आता करणी म्हणजे कितवा घात असतो, तर 256चा 1/2 घात असतो, बरोबर आहे. म्हणजे करणीचं का तर इथली कोटी किती आहे, 2 आहे, म्हणजे इथे 1/2 आले. पण या ठिकाणी बघा 256 हा कशाचा वर्ग आहे, तर 16चा वर्ग आहे, त्यामुळे इथे बघा 16चा वर्ग आणि हे 1/2. आता या ठिकाणी बघितलं तर इथे बघा 16चा घात किती असणार आहे, 2 गुणिले 1/2, म्हणजे 2ला 2 गेले, राहिले काय फक्त आपले 16 राहिले, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं तर 256 ही काय आहे तर परिमेय संख्या आहे. ठीक आहे, म्हणून काय येणार इथं, करणी 256 ही करणी नाही, कारण त्याच्यावर करणी चिन्ह राहतच नाहीये. ठीक आहे, म्हणून ती काय करणी नाही. आता पाचवा प्रश्न बघतोय आपण. पाचव्यामध्ये काय सांगितले बघा, 3 करणी 64 दिलेलं आहे. आता 64 म्हणजेच काय झालं बघा, 3 करणी 64 म्हणजे याचा अर्थ असा लिहू शकतो ना आपण 64चा 1/3, बरोबर आहे. पण 64चा 1/3 म्हणजेच काय आला बघा, 4 चौक 16, 16 चौक 64, म्हणजे 4चा घन हा किती असतो तर 64 असतो आणि वरचे 3 आले, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही कोणत्याही पद्धतीने सोडवू शकताय, जे पहिली 3 गणितं सोडवले त्या पद्धतीनेही सोडवू शकता किंवा ही दुसरी 3 गणित आहेत त्या पद्धतीनेही सोडवू शकता. इथे बघा 3ला 3 गेले, अंशातले आणि छेदातले होते, म्हणजे राहिले फक्त काय तर 4 राहिले, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं तर 64 ही परिमेय संख्या आहे, म्हणून काय असणार आहे बघा, 3 करणी 64 ही करणी नाही. ठीक आहे. आता सहावा प्रश्न आहे तो तुम्ही सोडवायचा आहे, सोपाच आहे, कारण 22 आणि 7 चे तर काही अवयव पडत नाहीयेत. 22 आणि 7 ही काय आहे आपली अपरिमेय संख्या असल्यामुळं ती काय असणार आहे, करणी असणार आहे. इतकं सिंपल आहे ते. ठीक आहे. आता जाऊया आपण तिसऱ्या प्रश्नाकडे. आता तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा, तर पुस्तकातला प्रश्न वाचूया पहिल्यांदा. आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, खालील जोड्यांपैकी कोणत्या करणीच्या जोड्या सजातीय व कोणत्या विजातीय आहेत ते ओळखा असं आपल्याला सांगितलेलं आहे, बरोबर आहे. आता पहिली जोडी म्हणजे सजातीय जोड्या म्हणजेच काय बघा, तर कर्णिस्थ संख्या म्हणजे करणीच्या आतमध्ये येणारी संख्या, जसं की इथं 68 इथं 3 आहे, बरोबर आहे. त्या संख्या ह्या एक समान असल्या पाहिजेत. त्याच पद्धतीनं कोटी सुद्धा काय असली पाहिजे, समान असली पाहिजे. म्हणजेच बघा इथं कोटी 2 आहे, इथं कोटी 2 आहे, बरोबर आहे. अशा पद्धतीनं कोटी समान असेल आणि कर्णिस्थ संख्या समान असेल तर त्या संख्या दिलेल्या करण्या ह्या काय असणार आहेत, आपल्या सजातीय करणी असणार आहेत. ठीक आहे. जर आतील संख्या ह्या वेगवेगळ्या असतील आणि कोटी सुद्धा वेगळी असेल तरी त्या ज्या संख्या आहेत त्या काय असणार आहेत, आपल्या विजातीय असणार आहेत. सजातीय म्हणजे एका सारखे, विजातीय म्हणजे दोन्ही वेगवेगळे, बरोबर आहे. सोडवत जाऊया, समजून जाईल तुम्हाला. आता या ठिकाणी बघा करणी किती दिलेला आहे आपल्याला, 52 दिलेला आहे. ठीक आहे. आता करणी 52 चे जर अवयव पाडले तर या ठिकाणी काय पडतात, तर 13 चौक 52 पडतात, बरोबर आहे. म्हणजेच काय झाले बघा, 13 गुणिले 4 झाले, बरोबर आहे. इथली कोटी 2 आहे, इथला 2चा वर्ग हा काय असतो, म्हणजे एक काम करू आपण समजून घेऊया. इथं बघा, इथे किती आपले 52 आहे, बरोबर आहे. इथं 2 नी भागाला जाऊया, किंवा हा बे दोन्ही 4, बे सख 12, बे के बे, बे त्रिक 6 आणि 13 एके 13, कारण 13 ही काय आहे मूळ संख्या, बरोबर आहे. मी आधी पण सांगितलं होतं तुम्हाला की जर आपल्याला वर्गमूळ काढायचं असेल तर आपण काय करतो, दोन दोनचे ग्रुप्स करतो, बरोबर आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी काय झालं बघा, हा 2चा एक ग्रुप होता, त्यातला 1 2 आपण काय करणार आहे या ठिकाणी बाहेर घेणार आहे आणि आतमध्ये ज्याला काही कोण नाहीये, पार्टनर नाहीये किंवा जोडीदार नाहीये अशी संख्या आपण काय करतो करणीच्या आतमध्ये लिहितो. ही एक सिंपल ट्रिक आहे, बरोबर आहे. हे तुम्ही रफ वर्क मध्ये करू शकता, त्यामुळे ह्याला नंबर 1 दिला. ठीक आहे. आणि इथं किती आपलं तर 5 करणी 13 आहे, त्यामुळे ते तसंच लिहूया, 5 करणी 13 ह्याला नंबर 2. ठीक आहे. म्हणजेच या ठिकाणी काय कारण असू शकतं तर 1 व 2 वरून काय असणार आहे तर कोटी समान आहे, कोटी समान आहे व कर्णिस्थ संख्या म्हणजेच कुठली बघा, इथं पण 13 आहे, इथं सुद्धा काय आहे 13 आहे, बरोबर आहे. इथली कोटी किती आहे 2 आहे, इथली कोटी पण किती आहे 2 आहे, म्हणजेच काय झाली कोटी समान, कर्णिस्थ संख्या सुद्धा काय आहे समान आहे, म्हणून ही जोडी काय आहे सजातीय आहे. हे आता पहिलं गणित आहे, तुम्हाला समजण्यासाठी हे मी कारण या ठिकाणी लिहिलेलं आहे, कारण लिहिलं तरीही अतिउत्तम. ठीक आहे, चांगलीच गोष्ट आहे. आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडे. आता दुसरा जो प्रश्न आहे त्यामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर 68 दिलेले आहे, करणी 68 या ठिकाणी दिलेले आहेत. जर तुम्हाला काय करता येत नसेल, डायरेक्ट बाहेर काढता येत नसेल तर काय करायचंय बघा, तुम्ही इथं 68 चे अवयव पाडायचे, बेत्रिक 6 बेचोक 8, बे के बे, बे साती 14 आणि इथं आले 17 एके 17. मी सांगितल्या पद्धतीने ह्याला जोडीदार आहे का नाही, म्हणून आपण काय करणार आहे तो करणीत लिहिणार आहे आणि ज्याला जोडीदार आहे त्यातला एकच संख्या काय करणार आहे आपण या ठिकाणी बाहेर घेणार आहे. ठीक आहे, त्यामुळे आता इथं काय झालं हे तुम्ही रफ वर्कसाठी करायचं आहे. याला नंबर 1 द्या. इथं किती आहे आपले 5 करणी 3 आहेत, बरोबर आहे, म्हणजे 5 करणी 3, नंबर 2. आता इथं बघा कर्णिस्थ संख्या इथं 17 आहे, इथं किती आहे 3 आहे, कोटी समान आहे पण कर्णिस्थ संख्या ही काय आहे वेगवेगळी असल्यामुळं 1 व 2 वरून काय झालं तर करणी 68 व 5 करणी 3 हे काय नाहीये, हे विजातीय आहे, विजातीय जोडी आहे असं पण लिहू शकता. ठीक आहे, समजलं. आता तिसऱ्या प्रश्नामध्ये बघा 4 करणी 18. ठीक आहे, 4 करणी 18 म्हणजे तिथे 18चे अवयव किती होतात बघा, तर बेनव्वे 18 आणि 3 हा काय आहे तर 3चा वर्ग हा 9 असतो, म्हणजे हा 3 इथे काय केला आपण बाहेर काढला, म्हणजे 4 गुणिले 3, हा 4 ऑलरेडी बाहेर आहे, इथला 3 या ठिकाणी घेतलेला आहे आणि आतमध्ये किती राहिले आपले हे 2, बरोबर आहे. अवयव पाडून गेला असतं तरीही तसंच आलं असतं. इथे बघा 18 होते, बेनव्वे 18, 3 त्रिक 9, 3 एके 3, म्हणजे 3चा एक ग्रुप होता म्हणून 3 बाहेर काढला, याला काही ग्रुप नाहीये किंवा जोडीदार नाहीये म्हणून तो करणी चिन्हात लिहिला, म्हणजेच किती झाले बघा 4 त्रिकम 12, करणी 2, नंबर 1 द्या आणि इथं आहे आपले 7 करणी 2, ह्याला नंबर 2 द्या. आता इथं बघा कर्णिस्थ संख्या ही काय आहे आपली समान आहे. ठीक आहे, कोटी समान आहे, कारण लिहा प्रत्येक वेळेला, म्हणून इथं 1 व 2 वरून काय झालं तर कर्णिस्थ संख्या व कोटी समान आहे म्हणून ही जोडी सजातीय आहे.
ठीक आहे, आता चौथा प्रश्न जो दिलेला आहे तो काय दिलेला आहे बघा, 19 करणी 12 दिलेले आहे, बरोबर आहे. म्हणजेच आपण इथे लिहू शकतो 19 करणी 12, 12 म्हणजेच किती झाले 4 त्रिकम 12 किंवा 2 गुणिले 2 गुणिले 3. आता 2 2चा एक ग्रुप आहे त्यामुळे 1 2 बाहेर काढला म्हणजे इथे 19 गुणिले 2 आणि आतमध्ये किती राहिले 3 राहिले, म्हणजेच 19 दोन्ही 38 झाले आणि इथं काय आले आपले करणी 3, ह्याला नंबर 1 दिला. इथं 6 करणी 3 आहे, बरोबर आहे, त्यात काही आपण करू शकत नाही कारण 6 करणी 3 आहे, 3चे काही फोड करू शकत नाही, त्यामुळे याला नंबर 2 दिले. म्हणून कर्णिस्थ संख्या व कोटी समान असल्याने काय असणार आहे, ही जोडी सजातीय आहे. ठीक आहे, आता जो पाचवा आणि सहावा प्रश्न आहे तो तुम्ही होमवर्कसाठी घ्यायचा आहे आणि जर नाही सुटला तर तुम्ही मला काय करायचंय कमेंट करून सांगायचंय की मॅडम आम्हाला हा प्रश्न जमलेला नाही, आणि जमलं तर आपण तुमच्यासाठी ही लाईव्ह सेशन स्टार्ट करणार आहे आणि त्या लाईव्ह सेशनमध्ये तुम्हाला ज्या अडचणी येतील किंवा न सुटलेले जे प्रश्न आहेत ते आपण त्या ठिकाणी सोडवून देऊयात. ठीक आहे, आता जाऊया चौथ्या प्रश्नाकडं, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून असेच आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्या समोर येतील. ठीक आहे, म्हणजे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. चौथा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं बघा, खालील करणींना सोपे रूप द्या. ठीक आहे, आतापर्यंत जे आपण करणी सोडवायचे बघितलं होतं तेच आहे या ठिकाणी, फक्त सोप्या भाषेत कसं सोडवायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, त्यामुळं एकही गणित स्किप करू नका. इथं बघा किती आहेत आपले करणी, 27 आहे, बरोबर आहे. आता जर तुम्हाला डायरेक्ट 27चे अवयव पडताना माहिती असतील, काय असतात 27चे अवयव, तर 3 त्रिक 9 आणि 9 त्रिक 27. जर तुम्हाला डायरेक्ट पाडता येत नसेल, जसं मगाशी शिकवलं त्या पद्धतीने तुम्ही पाडू शकता. ठीक आहे, आता कोटी या ठिकाणी विचारात घ्यायची आहे, कोटी किती आहे या ठिकाणी 2 आहे, बरोबर आहे. मग अशा वेळेला आपण काय करणार आहे तर 2 2चे ग्रुप्स करणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं बघा, इथल्या ह्या दोघांचा एक झाला आणि ह्याला ग्रुप आहे का किंवा जोडीदार आहे का, नाही झाला. आता आपल्याला काय करायचंय बघा, ह्या दोन जोडीदार आहेत त्यातला एक जोडीदार करणी चिन्हाच्या बाहेर घ्यायचंय, म्हणजेच आपण काय घेतले इथं 3 लिहिले आणि आतमध्ये ज्याला कोणच जोडीदार नाही अशा संख्या आतमध्ये ठेवायचंय. म्हणजे जर सोपं रूप काय झालं बघा, 3 करणी 3 या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, हे होतं पहिलं. आता दुसऱ्या गणिताला सुद्धा तसंच करायचंय. इथे किती आहेत बघा आपले, तर 50 आहेत, बरोबर आहे. 50चे अवयव काय पडतात तर 25 दोन्ही 50, 25चे अवयव काय पडतात तर 5 5 25, म्हणजेच या ठिकाणी काय पडले अवयव 5 5 25, 25 दोन्ही 50. उभ्या पद्धतीने पाडून या ठिकाणी लिहिला तरीही चालेल. कोटी ज्या वेळेला काहीच देत नाहीये त्यावेळेला कोटी 2 असते. अशा वेळेला आता इथे 2 ग्रुप झालेले आहेत, म्हणजेच ह्या 5 म्हणजे ह्या 2 5 मधला एक 5 आपण बाहेर काढला, ह्याला जोडीदार नाहीये म्हणून तो तसाच आतमध्ये ठेवला. हे झालं आपलं सिंपल. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा तिसरा आहे, काय दिलेलं आहे बघा, करणी 250 दिलेलं आहे. ठीक आहे, मग अशा वेळेला आपण काय करणार आहे तर करणी काय येणार आहे इथं बघा, तर 250. आता थोडी मोठी संख्या आहे त्यामुळे तुम्ही काय करू शकता, या पद्धतीनं करू शकता. काय करणार आहे बघा, इथं 2 घेतले, बे के बे, बे दोन्ही 4, 1 राहिले, बे पंचे 10, 5, 5 दोन्ही 10, 2 राहिले, पाचा पाचा 25, पाचा पाचा 25 आणि 5 एके 5. ठीक आहे, अवयव बघितले तर इथं बघा 5 गुणिले 5 गुणिले 5 गुणिले 2. ठीक आहे, ग्रुप केला तर एकच ग्रुप तयार होतो. इथं 5 आहे पण या 5ला जोडीदार नाहीये, हा तो 2 आहे याला जोडीदार नाहीये, म्हणून ह्यातला एक 5 आपण काय घेतला, बाहेर काढला आणि आतमध्ये ह्या दोघांचा गुणाकार करून ती संख्या त्या ठिकाणी तुम्हाला लिहायची असते. ठीक आहे, हा होता तिसरा. आता चौथ्या प्रश्नाला सुद्धा सेम त्याच पद्धतीने करायचंय. काय करणार आहे तर 112 चे अवयव काढणार आहे. कसे येणार आहेत, बे पंचे 10, 1 राहिले, बे सख 12, बे दोन्ही 4, 1 राहिले, बे आठी 16, बे की बे, बे चौक 8, बे साती 14 आणि 7 एके 7. आता हे 2 2 आणि हा 1 7, म्हणजेच अवयव काय आले बघा इथं, तर 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 7, या 2 आणि हा 2 दोघांचा एक एक ग्रुप झाला. त्या ग्रुपमधला त्याचा जोडीदार एकच बाहेर काढायचा आहे, यातला सुद्धा एक जोडीदार आपल्याला बाहेर काढायचा आहे आणि राहतं फक्त काय तर करणी 7 राहतं. म्हणजेच काय झालं तर बे दोन्ही 4 आणि हे करणी 7 या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, आता जो पाचवा प्रश्न आहे तो तुम्ही काय करायचा होमवर्कसाठी घ्यायचा आहे. जर नाही जमला तर तुम्ही मला कमेंट करू शकता. आता बघा पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितले तर खालील संख्यामधील लहान मोठेपणा ठरवा असं आपल्याला सांगितलेलं आहे. बरोबर आहे, तर लहान मोठेपणा कसा ठरवायचा हे आपण लहानपणी शिकलेलो आहोत. ठीक आहे, पण या ठिकाणी आपल्याला काय करायचं तर करणी संख्येतल्या ज्या संख्या असतात त्यांचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा ते मी सांगणार आहे. आता आपण आत्ताच चौथा प्रश्न बघितला होता आणि आपण सोपे रूप कसे द्यायचे ते बघितले होते, बरोबर आहे. त्याचाच वापर करायचा आहे आणि त्याची उलटी प्रोसेस आपल्याला या ठिकाणी करत जायचं आहे. म्हणजेच काय करायचंय बघा, आता या ठिकाणी 7 करणी 2 दिलेले आहे, बरोबर आहे. आता मगाशी आपण काय केलं होतं तर त्या 2 जोड्यांमधली एक जोडी बाहेर काढली होती. त्याच पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला काय करायचंय तर आतमध्ये हे 7 गुणिले 7 करायचे आणि हे ऑलरेडी 1 2 करणीमध्ये आहे, म्हणजे 7 करणी 2 बरोबर किती झाले बघा, साती साती 49 गुणिले 2, 9 दोन्ही 18, 4 दोन्ही 8 आणि 1 9, म्हणजेच किती आले करणी 98 आले, बरोबर आहे.
त्याच्यानंतर बघा या ठिकाणी 5 करणी 3 आहे, 5 करणी 3 म्हणजेच परत एकदा हा 5 करणी चिन्हाच्या आतमध्ये गेला. आणि दुसरी गोष्ट, दोघांची कोटी समान असायला हवी. ठीक आहे, म्हणजेच काय झालं बघा इथं 5 गुणिले 5 गुणिले 3 हे तुम्हाला मी सोप्या पद्धतीनं करून शिकवत आहे. जर तुम्हाला डायरेक्ट करता येत असेल तर म्हणजे काय करायचंय, तर हा 5 आतमध्ये घेतल्यामुळे इथं किती होणार आहे, डायरेक्ट 25 होणार आहे. म्हणजे 25 त्रिक किती झाले तर 75 झाले. हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी लिहून शकता, बरोबर आहे. आता बघा इथं करणी 98 आहे, इथं किती आहे तर 75 आहे. आता 98 ही संख्या काय असणार आहे तर 75 पेक्षा मोठी असणार आहे. म्हणजेच काय झालं तर करणी 98 ही संख्या मोठी असणार आहे कशापेक्षा तर करणी 75 पेक्षा. ठीक आहे, पण तुलना आपल्याला ह्या दोन संख्यामध्ये करायची होती म्हणून इथं परत एकदा लिहू शकतो 7 करणी 2 ही संख्या मोठी आहे कशापेक्षा तर 5 करणी 3 पेक्षा. ठीक आहे, हा होता आपला पहिला. आता दुसऱ्या प्रश्नामध्ये करणीमध्ये संख्या दिलेली आहेत, करणीच्या बाहेर कोणतीही संख्या नसल्यामुळं आपण या ठिकाणी बघा 247 हा काय असणार आहे, लहान असणार आहे कशापेक्षा तर 274 पेक्षा. म्हणजेच काय झालं तर करणी 247 हे काय झाली संख्या लहान झाली कशापेक्षा तर करणी 274 पेक्षा. ठीक आहे, इथं आपल्याला बाहेर संख्या नसल्यामुळे आपण डायरेक्टली त्या संख्यांनी सोडवलेलं आहे. आता पुढच्यामध्ये काय केलं बघा तर 2 करणी 7 आहे, हे 2 आतमध्ये गेले तर किती झाले बघा तर 4 झाले आणि हे 7, म्हणजे का 4 झाले तर 2 गुणिले 2 4 झाले, म्हणजे 2 वेळा गुणाकार करतो आपण, बरोबर आहे. म्हणजे 4 सत्ते किती झाले तर 28 झाले, म्हणून किती असणार आहे बघा इथले 28च आहेत आणि 28 आणि 28 या दोन्ही संख्या बरोबर असल्यामुळं या ठिकाणी 28 बरोबर किती असणार आहेत 28च असणार आहेत करणीमध्ये. तर 2 करणी 7 ही संख्या पुन्हा एवढीच असणार आहे तर करणी 28 एवढी असणार आहे. हा होता आपला तिसरा. ठीक आहे, आता जाऊया चौथ्या प्रश्नाकडे. चौथा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं बघा तर 5 करणी 5 आहे, बरोबर आहे, 5 करणी 5. याचा अर्थ काय झाला, हा 5 आतमध्ये गेल्यामुळे इथं 25 झाले. या पद्धतीनेही सोडवू शकता. मी तुम्हाला प्रत्येक गणित हे दोन दोन पद्धतीने सोडवून दिलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटते ती त्या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता. ठीक आहे, ज्यावेळेला 5 असतं ते करणी चिन्हाच्या आत घेतलं तर ते किती होतं 25 होतं, बरोबर आहे. म्हणजे 25 5 किती झाले तर करणी 125 झालेले आहेत. ठीक आहे, त्याच पद्धतीनं 7 करणी 2 म्हणजेच किती झाले बघा 7 7 49 आणि इथं किती आले आपले करणी 2 आलेले आहेत. ठीक आहे, 49 दोन्ही मगाशीच आपण बघितलं होतं 98 आलेलं होतं, बरोबर आहे. म्हणून 125 ही संख्या 98 पेक्षा मोठी आहे, म्हणजेच काय झालं तर करणी 125 ही सुद्धा करणी 98 पेक्षा मोठी आहे, म्हणजेच काय झालं तर 5 करणी 5 ही संख्या सुद्धा 7 करणी 2 पेक्षा मोठी असणार आहे. ठीक आहे, हा होता आपला चौथा प्रश्न. आता पाचवा प्रश्न काय आहे बघूया. इथे बघा 4 करणी 42 आहे, 4 करणी 42. आता किती झाले बघा, 4 करणी म्हणजेच किती झाले 16, करणी 16 गुणिले करणी 42 म्हणजेच किती होतात बघा, 42 गुणिले 16, 16 दोन्ही 32, बरोबर आहे, 16 चौक 64, 7 आणि 6 म्हणजेच करणी 672 या ठिकाणी आलेलं आहे. त्याच पद्धतीनं पुढचं 9 करणी 2 आहे, म्हणजेच किती झाले बघा करणी 81, कारण 9 आतमध्ये गेले तर 9 9 81 झाले आणि इथं किती आले आपले करणी 2 आले, म्हणजेच किती झाले बघा बे के बे आणि 8 दुनी 16, 162 आलेलं आहे. म्हणून 672 ही संख्या मोठी असणार आहे 162 पेक्षा. ठीक आहे, म्हणजेच काय झालं तर करणी 672 ही मोठी झाली कशापेक्षा, करणी 162 पेक्षा. म्हणून कुठली संख्या बघा 4 करणी 42 ही संख्या मोठी झाली कशापेक्षा तर 9 करणी 2 पेक्षा. ठीक आहे, आता थोडंसं वेगळं गणित आहे पुढचं आहे ते. तर या ठिकाणी बघा 5 करणी 3 दिलेले आहे. ठीक आहे, म्हणजेच काय झाले 5 आतमध्ये गेले तर 5 गुणिले 5 गुणिले 3 या पद्धतीनेही करू शकता. 5 5 25, 25 त्रिक किती झाले इथं तर 75 झाले, बरोबर आहे. तसंच 9चं घेतलं तर आतमध्ये काय होणार आहे 9 गुणिले 9 म्हणजेच 9 9 81 या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे, म्हणून काय आले तर 75 ही संख्या लहान आली कशापेक्षा 81 पेक्षा, म्हणून करणी 75 सुद्धा लहान असणार आहे कशापेक्षा करणी 81 पेक्षा. म्हणून करणी 75 म्हणजेच कुठली संख्या आहे आपली तर 5 करणी 3 जी दिलेली संख्या आहे आणि 81 म्हणजेच कुठली संख्या आहे तर 9 आहे, म्हणजेच 5 करणी 3 ही लहान असणार आहे 9 पेक्षा. ठीक आहे, आणि जो सातवा प्रश्न आहे 7, 2 करणी 5 त्याचं उत्तर काय येईल ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. अजूनही नववीच्या मुलांच्या एकही कमेंट येत नाही, त्यामुळे मुलांनी कमेंट करून सांगा की आपलं शिकवण्याची पद्धत आहे ती तुम्हाला कशी वाटते. ठीक आहे, उद्याच्या भागात आपण सहाव्यापासून पुढचे जे प्रश्न आहेत ते बघणार आहोत. तोवर आपले डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हिडिओ जे आहेत ते पाहत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं चॅनलवर आज नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.